नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारने GST बाबत मोठा निर्णय घेतला आहे. GSTच्या कर रचनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. विद्यमान आपल्याकडे 5%, 12%, 18% आणि 28% असे चार महत्त्वाचे GST slab आहेत. आता हे फक्त 4 टप्प्यावरून 2 टक्क्यांवर आणलेले आहेत, म्हणजेच 5% आणि 18%च फक्त आता इथून पुढे वस्तूंवर GST लागणार आहे. यामुळे बाजारात खूप साऱ्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत, तर काही लक्झरी आयटम्स वस्तू असतील त्या महागसुद्धा झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण या GSTच्या कर रचनेत झालेल्या बदलामुळे कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत व कोणत्या वस्तू महाग झाल्या आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मोदी सरकारने GSTच्या कर रचनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली GST काउन्सिलची 56वी बैठक पार पडली. यावेळी कर रचनेत मोठा बदल करण्यात आला. विद्यमान 4 टप्प्यांऐवजी 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 टप्पे होते. यांना फक्त आता 2 मुख्य स्लॅबमध्ये ठेवण्यात आलेले आहे, 5% आणि 18%. यामुळे अनेक वस्तूंचे दर कमी होणार आहेत, तर काही वस्तू महागणार सुद्धा आहेत. तर चला नजर टाकूया की कोणत्या वस्तू महाग होणार आहेत व कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत. दैनंदिन गरजेच्या वस्तूंवर जर आपण नजर टाकली तर केसाचे तेल असेल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, टूथब्रश किंवा शेविंग क्रीम असेल, याआधी या सर्वांवर 18% GST होता, आता फक्त 5% GST लागणार आहे. लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ असतील, पॅकबंद नमकीन, भुजिया मिश्रण किंवा भांडे असतील, त्याबरोबर फिडिंग बॉटल, बाळांसाठी नॅपकिन, डायपर्स असतील किंवा शिवण यंत्रणे किंवा पार्ट्स असतील, याच्यावर यापूर्वी 18 ते 12% GST लागायचा, तो फक्त आता कमी करून 5%वर. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या दैनंदिन रोज वापरायला येणार आहेत त्यांचा GST कमी झालेला आहे, म्हणजेच या वस्तू आता स्वस्त झालेल्या आहेत. याचबरोबर कृषी क्षेत्राला सुद्धा दिलासा मिळालेला आहे. ट्रॅक्टर टायर असतील व त्याचे पार्ट्स असतील, याआधी 18% GST याच्यावर आकारला जायचा, तो आता फक्त 5%च आकारला जाईल. ट्रॅक्टर असतील, निर्दिष्ट बायो पेस्टिसाईड असेल, मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील, याच्यावर सुद्धा 12% टॅक्स लागायचा, तो आता फक्त 5% GST लागणार आहे. ठिबक सिंचन, स्प्रिंकलर्स असतील, याच्यावर आधी 12% GST लागायचा, आता 5% लागणार आहे. आणि कृषी बागायती मशिनरी असतील, नांगरणी, लागवड, कापणी, मळणी या सर्व मशिनी होत्या, याच्यावर आधी 12% GST लागायचा, तो आता 5% लागणार आहे. म्हणजेच कृषी क्षेत्राला सुद्धा दिलासा मिळालेला आहे. खतांपासून ते यंत्रांपर्यंत सगळ्यांच्याच किमती आता कमी होणार आहेत. या पुढचे क्षेत्र म्हणजे शिक्षण क्षेत्रात सुद्धा खूप मोठी सवलत मिळालेली आहे.
नकाशे, चार्ट्स, ग्लोबल्स असतील, पेन्सिल शार्पनर, खडू, पेन्सिल, वही, नोटबुक किंवा रबर याच्यावर यापूर्वी 12% ते 5% GST लागायचा. आता हा GST नील केला आहे. म्हणजे इथून पुढे शिक्षण क्षेत्रासंबंधित वस्तू ज्या आहेत त्याच्यावर GST लागणार नाही. म्हणजे या वस्तू शिक्षण क्षेत्रातल्या आहेत त्या खूप स्वस्त होणार आहेत. आरोग्य क्षेत्रात सुद्धा दिलासाची गोष्ट आहे की वैयक्तिक आरोग्य व जीवन विमा याच्यावर आधी आपल्याला 18% GST लागायचा, तो आता कम्प्लिटली नल म्हणजे झिरो केला आहे. थर्मामीटर असेल ह्याच्यावर 18% GST लागायचा, तो आता फक्त 5% आणला आहे. वैद्यकीय ऑक्सिजन असेल, सर्व डायग्नोस्टिक्स किट्स किंवा रेजिनेंट्स असतील, त्याचबरोबर ग्लुकोमीटर ते टेस्ट स्ट्रिप्स असतील किंवा चष्मे असतील, याच्यावर 12% GST लागायचा, तो आता फक्त 5% केला आहे. म्हणजेच आरोग्य क्षेत्रात सुद्धा आपल्याला लागणाऱ्या वस्तूंवरचे दर आता कमी होणार आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तूंची जर आपण विचार केला, एअर कंडिशन असेल, 32 इंचापेक्षा मोठा TV असेल, मॉनिटर, प्रोजेक्टर किंवा डिश वॉशिंग मशीन असेल, यांसारख्या वस्तूंवर यापूर्वी 28% GST लागायचा, तो आता 18% आलेला आहे. म्हणजेच इलेक्ट्रॉनिक उपकरणेसुद्धा आता स्वस्त झालेली आहेत. गाड्यांचा विचार केला, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीसुद्धा दिलासा मिळालेला आहे, कारण गाड्या ज्या आहेत petrol, hybrid, LPG, CNG car ज्या असतील, 1200 cc व 4000 mmपर्यंतच्या ज्या कार आहेत याआधी 28% GST होता, तो आता फक्त 18% आहे. डिझेल कार 1500 cc 4000 mmपर्यंतच्या ज्या होत्या ह्याच्यावर सुद्धा 28% GST होता, तो आता 18% आलेला आहे. तीन चाकी वाहने असतील, मोटारसायकल असेल, मालवाहतूक मोटार वाहन असेल, यांच्यावर सुद्धा 28% GST होता, तो आता थेट 18% आलेला आहे. त्यामुळे आता 1200 ccपर्यंतच्या, 1500 ccपर्यंतच्या डिझेल कार या खूप आणि तीन चाकी वाहने म्हणजे रिक्षा, मोटरसायकलींचे सुद्धा दर आता कमी झालेले आहेत. आणि महागलंय काय तर लक्झरी आयटम, व्यसनाचे आयटम, तंबाखू उत्पादने महागणार आहेत. म्हणजे सिगारेट, गुटखा, पान मसाला याच्यावर आधी 28% GST होता, आता तो वाढवून 40% करण्यात आलेला आहे. इतर तंबाखूजन्य उत्पादने असतील त्यांच्यावर सुद्धा 28% GST होता, तो 40% होणार आहे. आणि सुपर लक्झरी वस्तू म्हणजेच महागड्या कार, ज्या खूप महागड्या कार होत्या त्यांना म्हणजेच लक्झरी आयटम जे होते त्यांच्यावर आधी 28% GST होता, तो वाढवून आता 40% नेलेला आहे. तर अशा पद्धतीने GSTच्या कररचनेत बदल झाल्यामुळे दैनंदिन ज्या गोष्टी आपण वापरत आहेत त्या खूप स्वस्त झालेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना याचा दिलासाच मिळालेला आहे. त्याविरुद्ध लक्झरी आयटम असतील किंवा व्यसनाधीन आयटम असतील या गोष्टी महागलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे जिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.